नमस्कार भावांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलला स्वागत आहे. मी तुमचा लाडका विकी भालेराव. तर भावांनो, विषय खूप विचित्र आहे आणि आपल्या महाराष्ट्राला खरंच लाज वाटणारी अशी घटना आपल्या महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे. फक्त तीन तीन वर्षाच्या मुलीवरती बलात्कार होतोय. कसं होईल आपल्या महाराष्ट्राचं, कसं चाललंय आपल्या महाराष्ट्रामध्ये? खरंच आपल्या मुली, आपल्या बहिणी असुरक्षित आहेत का? कसं होईल? म्हणजे आता मी माझ्या मुलीला उद्या ट्युशनला पाठवू का, शाळेत पाठवू का नको पाठवू? कुठल्या लेवलला चालला आपला महाराष्ट्र? वासनेनं भरलेलं आहे सगळं. कोणी जो कोणी बघितला तो कोणी ड्रग्ज घेतोय, कोणी नशा करतोय, कोणी दिवसाआड दारू पितोय रोडावरती बसून. काय चाललं काय आपल्या महाराष्ट्रामध्ये? परत मला तर नवल वाटते, आपल्या महाराष्ट्राचा जो मुख्यमंत्री जो आहे एकनाथ शिंदे, अहो साहेब तुम्हाला थोडंसं काहीतरी वाटू द्यावं, कारण तुम्ही दिघे साहेबांच्या तालमीमधले येतो. तुम्ही धर्मवीर पिक्चरामध्ये फक्त जी भूमिका बजावली ती फक्त नावासाठी बजावली का? अहो काहीतरी असे कामं करा. फक्त लाडकी बहीण योजना राबवून दोन दोन तीन तीन हजार रुपये देऊन काय साध्य करायचे तुम्हाला? म्हणजे तुम्हाला काय दाखवायचं काय? अहो जग कुठल्या कुठं चाललंय. तीन हजारामध्ये काय विकत घेता? बारा बाराशे रुपयाला, हजार हजार रुपयाला फक्त सिलेंडर झालेत. भाजीच्या गड्ड्या वीस वीस तीस तीस रुपयाला झाल्या, तितकी महागाई झाली. परत तुम्ही आम्हाला तीन हजार रुपये देऊन तुम्ही आमच्यावरती उपकार करतायत का? तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात, विशेष म्हणजे तुम्ही दिघे साहेबांच्या तालमीमधले आहात. तुम्ही धर्मवीर चित्रपटामध्ये कुठली भूमिका बजावली, तुम्ही जगाला दाखवलं काय, आणि आज तुम्ही कुठली भूमिका घेता? तुम्ही असं येड्याचं सोंग घेऊ नका. परत तुमचे जे अधिकारी आहेत ते मीडियाला काय म्हणतायत, कसं बोलतायत? हा, तुझ्यावरती बलात्कार झाला का? ही काय बोलायची पद्धत आहे का? काय म्हणजे काय चाललं काय तुमचं? म्हणजे तुम्हाला काय करायचंय? अहो तुम्ही तीन हजार रुपये देऊन आम्हाला शांत करायचं तुमचा हा असा निर्णय आहे का? किंवा तुम्ही आम्हाला विकत घेताय का? म्हणजे काय मला बोलायचं, म्हणजे तुम्हाला तुमचं तात्पर्य काय आहे ते आम्हाला अगोदर एकदा कळू द्या. शिंदे साहेब, महाराष्ट्रामध्ये जे चाललं त्याची खगोल चौकशी घ्या. याच्या पाठीमागं जो कोणी अपराधी असेल, याच्या पाठीमागं जो कोणी भ्रष्ट कर्मचारी असेल त्याच्यावरती कठोर कारवाई करा, नाहीतर येणारा जो काळ आहे हा तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आणि मी हा माझा शब्द आहे तुम्हाला, इथून पुढं माझा हा प्रत्येक व्हिडिओ तुमच्या विरुद्ध राहील. तुम्ही जर कधी चांगली भूमिका जर कधी नाही बजावली आणि तुम्ही जर कधी चांगली योजना जर कधी महाराष्ट्रामध्ये नाही राबवली तर आमच्यापेक्षा वाईट कोणीच नाही. आणि तुम्हाला आम्ही निवडून दिले म्हणून आज तुम्ही त्या पदावरती आहात, तर त्या पदाचं भान ठेवा आणि त्या पदाचं आम्ही सुद्धा भान ठेवतोय. आणि तुमच्याकडनं काही करणं जर कधी नसेल होत तर मग आम्हाला काय करायचं ते आम्हाला करू द्या. तरी पण आमचे जे सहकारी बंधू आहेत, माझ्यासारखे जे तडून तडफदार कार्यकर्ते आहेत, माझ्यासारखे जे युवा मित्र परिवार आमचा जो आहे, तुम्ही त्यांच्यावरती गुन्हे दाखल करतायत. अहो आम्ही जर कधी निषेध करायचं म्हटलं तरी पण तुम्ही साधे साध्या गोष्टीवरती गुन्हे दाखल करतायत. तुम्हाला तुमच्या प्रशासनाला थोडी तरी लाज वाटते का?
अहो, तुम्ही लोकशाहीमध्ये आहात साहेब, तुम्ही कुठला महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवू नका. महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडतायत, अशा घटनेवरती तुम्ही शांत का बसलेत? तुम्ही अशा घटनेवरती काहीतरी एखादा मोठा योग्य तो निर्णय घ्या. आणखी तुमच्या बहिणी ज्या आहेत महाराष्ट्रामधल्या, या सगळ्यांना तुम्ही जे दोन दोन तीन तीन हजार रुपये जे दिलेत, या सगळ्यांचे लेकरं बाळं सुरक्षित नाहीये. तुमच्याकडे भरपूर पैसा आहे, त्याच्यामुळं तुमचे लेकरं मोठ्या मोठ्या शाळांमध्ये शिकतात, चांगल्या चांगल्या ट्युशनवाल्याकडे जातात, त्यांच्यामुळं त्यांच्या आजूबाजूचं वातावरण चांगलं आहे. पण सध्याची आमच्या महाराष्ट्रामधले आमच्यासारख्यांची कंडिशन तशी नाहीये, आम्ही हातावरचे आहेत. त्याच्यामुळं आमच्यावरती काय वाटतंय, आमच्या मनाला आज काय वाटतंय, अहो त्याच्यात थोडं तरी भान असू द्या तुम्हाला. अहो, त्या तीन वर्षाची मुलगी आज तिचं निधन झालंय, आणखी त्या चिमुकलीनं जग तरी बघितलं का? तीन वर्षाची मुलगी, तुम्हाला पण नातू आहे, तुम्हाला पण थोड्याशा भावना असतील ना, तुमच्या मनाला काहीतरी वाटत नाही का? तुमच्या भावना कुठे गेल्यात सगळ्या? तुम्ही का अशी काय युपी बिहार का बाहेर परप्रांतीय आहेत का? तुम्ही महाराष्ट्रातलेच आहात ना, तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात. तुम्ही इतक्या उंच पदावरती बसले, तुम्ही एवढ्या उंच पदावरती बसून आपल्या पदाचा भान थोडासा तरी ठेवायला पाहिजे, तुम्ही काहीतरी ठरवायला पाहिजे. तर मला तुम्हाला कळकळीची एकच विनंती आहे की ज्या मुलीच्या आईनं सुद्धा आत्महत्या केली, आणखी काय पाहिजे तुम्हाला, आणखी काय दाखवायचंय? याच्यापेक्षा आणखी किती निर्लज्जपणाची गोष्ट आपल्या महाराष्ट्रामध्ये घडू शकते? अहो, आम्हाला खरंच लाज वाटते महाराष्ट्राची, इतक्या वाईट घटना घडतायत, आणखी हे प्रशासन शांत बसलंय. आणखी आम्ही जर कधी छोटे मोठे असे कुठले मुद्दे जर कधी उचलले तर तुम्ही आमच्यावरती गुन्हे दाखल करता. काय एकदाच काय एकदाच होऊन जाऊ द्या, एकदा तुम्ही एकदा ठोर पाऊल उचला, नाहीतर मग कसं करायचं आरोपीचं ते आम्ही एकदा ठरवून घेऊ. आता तुम्ही बघा आमच्या दुसऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये.